हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपण बाजारात गेलो की टोपल्यांमध्ये किंवा ठेल्यावर एका काळ्या रंगाच्या सालीचं फळ हमखास दिसतं. या फळाला मराठीमध्ये शिंगाडा तर इंग्रजीमध्ये वॉटर चेस्टनट असं म्हणतात. खरं तर शिंगाडा ही पाण्यातील एक भाजी आहे. पाण्यामध्ये उगवणारी ही फळभाजी कुरकुरीत आणि चवीला गोड लागते. शिंगाड्यामध्ये अनेक आरोग्यवर्धक गुणधर्म आढळून येतात. या शिंगाड्यामध्ये अँटीऑक्सिडंट, विटामिन्स, मिनरल्स याचं भरपूर प्रमाण असतं. शिंगाडा हे एक असं फळ आहे जे खूप आवडीनं खाल्लं जातं. हे फळ खाण्यासाठी चविष्ट आहे, त्यासोबतच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे फळ कच्चं किंवा उकडून खाल्लं जातं. हे फळ शरीराला अनेक गंभीर विकारापासून वाचवतं. शिंगाडा खाल्ल्यानं आपल्या आरोग्याला काय काय फायदे होतात ते जाणून घेऊयात. शिंगाड्यामध्ये 74% पाण्याचं प्रमाण असतं. शिंगाड्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण कमी असतं. जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर तुम्ही या फळाचं सेवन नक्की करा. या फळामुळे तुमचं पोट लवकर भरतं आणि वजन देखील कमी करण्यासाठी शिंगाडा हा एक चांगला पर्याय आहे. शिंगाड्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण सर्वात जास्त असतं, त्यामुळे दाताच्या आणि हाडाच्या मजबूतीसाठी शिंगाडा खाणं फायदेशीर आहे. शिंगाडे आपल्या शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स म्हणून कार्य करतं. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर काढून टाकतं. यामुळे तुमचं शरीर आतून निरोगी राहतं. त्यासोबतच तुमची त्वचा आणि केस देखील चमकदार आणि निरोगी दिसतात. अनेकांना फळं खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढण्याची भीती वाटते, पण शिंगाड्यानं रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी देखील शिंगाड्याचं सेवन सहज करू शकतात. तुम्ही फळ म्हणून दररोज शिंगाड्याचं सेवन करू शकता. तुम्हाला निद्रानाशाचा त्रास होत असेल तर या समस्येवरती मात करण्यासाठी तुम्हाला शिंगाडे उपयुक्त ठरू शकतात. याचं सेवन केल्यानं तुम्हाला चांगली झोप लागण्यासाठी सुरुवात होईल. रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल वाढल्यानं स्ट्रोक आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. शिंगाड्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असून ते खाल्ल्यानं रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो. त्याचप्रमाणे पोटॅशियम हृदयविकाराचा धोका कमी करतो. शिंगाडा खाल्ल्यानं हृदय निरोगी राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसामध्ये शिंगाडा आवर्जून खा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या नवीन विषयावर हेल्थ टिप्स हवेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि हो, Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.